एक भव्य राजवाडा आणि मग 100 घोडे येतात वगैरे. इथे काहीच नाही ना तसं, दोनच माणसं आणि ती अडकली आहेत. माझ्या काही मित्रांना विचारायला सुरुवात केली की कोणी चांगला रायटर आहे का तुमच्या डोक्यात, आणि मी 10 जणांना विचारलं असेल तर त्यातल्या 7 जणांनी एकच नाव सजेस्ट केलं, अजय कांबळे.
सगळ्यात चांगली गोष्ट प्रसाद सरांची ही आहे की ते समोरच्यावर विश्वास ठेवतात. आमचं कुठलंच डिस्कशन ना असं तासभर आम्ही डिबेट करतोय वगैरे कधीच झालं नाही. म्हणजे असं एक फोन केला, सर असं असं वाटतंय, ओके, असं असं वाटतंय, नाही नको, की हा रोल मी करेन वगैरे माझ्या मनातच नव्हतं असं कधीच. ते मंजूताई आणि प्रसाद सरांनी काहीतरी त्यांनीच ठरवलं होतं आणि त्यांनी मला असं दाखवलं की <laughs> आम्हाला कसं आत्ता सुचलंय.
18 एप्रिलला सुशीला सुजित हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक आणि माझे दोघंही आवडती माणसं आज माझ्या बरोबर आहेत. हॅलो,
नमस्कार. मस्त, एकदम मजा.
आणि रायटर बरोबर हा रायटर कुठे शोधलास आधी मला सांग, कुठे सापडला हा माणूस?
ही फिल्म जेव्हा करायचं ठरलं, मग अशी मी तुला म्हटलं त्यानुसार की त्याची गोष्ट त्याची ऐकताना सोपी वाटते, पण ती फिल्म म्हणून लिहायला फार अवघड होती. सो मी असा विचार करत होतो की मला जर नवी कंपनी आहे, नवीन कथा आहे, तर रायटर पण नवाच घेऊया. म्हणून मी माझ्या काही मित्रांना विचारायला सुरुवात केली की कोणी चांगला रायटर आहे का तुमच्या डोक्यात, आणि मी 10 जणांना विचारलं असेल तर त्यातल्या 7 जणांनी एकच नाव सजेस्ट केलं, अजय कांबळे. आणि मी म्हटलं अरे बापरे, कोण आहे हा मुलगा? 60% माणसं, म्हणजे 10तली 7 माणसं याचं नाव सजेस्ट करतायत. तर मग मी त्याच्या आधी नेमकं मी त्याचं नाटक पाहिलं पण मॅक्स सरांबरोबरचं, आणि मी म्हटलं अरे हा ॲक्टर आहे, हा रायटर आहे का? ॲक्टर तर सॉलिड आहे. मग मला कळलं नाही, नाही तो रायटर पण आहे. मग मी त्याला भेटलो, त्याला कथा सांगितली, त्याला आवडली कथा, आणि मी त्याला म्हणलं की लिहायला अवघड आहे, तू लिही, वाचल्यानंतर आपण ठरवू. त्यांनी जो फर्स्ट ड्राफ्टच मला पाठवला तोच इतका कमाल होता की म्हणजे पुढे जायलाच, पुढे जाणं भागच पडलं मला त्याच्याच बरोबर. त्यांनी फर्स्ट ड्राफ्टच इतका ब्युटिफुल प्रेझेंट केला. आणि मग हळूहळू मग हे नको ते नको हे नको ते नको करत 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 करत, कारण ही फिल्म मगाशी पण मी तुला म्हटलं जसं की लेखकासाठी आणि कॅमेरामनसाठी दोघांसाठी खूप अवघड आहे फिल्म. कारण लेखक विचार करताना खूप वाईल्ड वाईल्ड विचार करतो ना, की एक भव्य राजवाडा आणि मग 100 घोडे येतात वगैरे.
बरोबर.
इथे काहीच नाही ना तसं, दोनच माणसं आणि ती अडकली आहेत.
हो,
सो त्याच्यासाठी पण खूप बंधन आणि कॅमेरामनसाठी पण त्यांनी मस्त काम केलं, खूप मस्त काम.
क्या बात आहे, क्या बात आहे अजय, खूप बरं वाटतंय मला, मलाच ऐकताना खूप छान वाटतंय आता की अजय माझा कॉलेजचा मित्र आहे.
हो माहिती आहे मला.
हा, त्यामुळे मला माझ्यासाठी अजून छान मुमेंट आहे ही की अजयचा इंटरव्ह्यू मी आज करते. पण अजय मला सांग ना की आम्ही प्रत्येक ॲक्टरला विचारतो की हा रोल आला तुमच्याकडे की कसं असतं, कशी प्रोसेस चालू होते. तुला जेव्हा कळलं की दादाच्या पहिल्या निर्मितीची पहिली फिल्म तू लिहितोयस, दडपण होतं, टेन्शन आलं?
दडपण खरं तर फक्त पहिल्या मीटिंगला होतं, कारण पहिल्यांदा भेटत होतो आणि मला <clears throat> अनोळखी माणसाशी लगेच बोलता येत नाही.
पण प्रसाद सर आणि मंजूताई दोघांनी इतकं लगेच पहिल्या 5 मिनिटात मला कम्फर्टेबल केलं, त्यामुळे मला नंतर कधीच दडपण आलं नाही. कारण एक महत्त्वाची गोष्ट, करेक्ट ठिकाण पण आहे आणि करेक्ट व्यक्ती पण आहेस तू, करेक्ट चॅनल पण असेल, तर मला एक सांगावंसं वाटतं की सगळ्यात चांगली गोष्ट प्रसाद सरांची ही आहे की ते समोरच्यावर विश्वास ठेवतात. म्हणजे मला असं वाटतं पर्सनली की तुम्हाला कळलं ना हा माणूस करेक्ट आहे, तर त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवायला हवा. आणि सर प्रत्येक दिवशी सरांनी, मी अनेकदा म्हणतो की पहिल्या दिवशीपासून सरांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यामुळे मला दडपण हळूहळू कमी होत गेलं. मग मला अजून कॉन्फिडन्स यायला लागला की हाच, कारण आमचं कुठलंच डिस्कशन ना असं तासभर आम्ही डिबेट करतोय वगैरे कधीच झालं नाही.
अच्छा.
म्हणजे असं एक फोन केला, सर असं असं वाटतंय, ओके, असं असं वाटतंय, नाही नको, वायसे वर्ष उलट आहे.
संपलं. हां.
आणि ते असं अजिबात करत नाहीत की तू नवीन. आता त्यांनी 5 सिनेमे केले, त्यांना नॅशनल अवॉर्ड आहे, पण ते सोबत असताना त्याचं प्रेशर ते कधीच जाणवू देत नाही समोरच्या माणसाला की मी अनुभवी आहे, मी 100 सिनेमे केले आहेत. ते प्रत्येक वेळेला इतकं मैत्री लेवलला बोलतात ना की आपल्याला असं वाटतं की मी आता यांना काही सांगू शकतो, मला आलेला बिझार थॉट पण मी यांना सांगू शकतो आणि ते तोंडावर मला उत्तर देतील त्याचं.
करेक्ट.
त्यामुळे मला खूप कम्फर्टेबल वाटलं पहिल्या दिवसापासून.
पण किती ड्राफ्ट दादाने की अरे हा सीन नको, तो तुला मनापासून आवडलेला एखादा सीन पण दादाने नको म्हटलं म्हणून काढलास?
हो हो, असा हो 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 हो.
हो, झालंय.
त्याला एक त्याचा खूप आवडता सीन होता आणि तो सीन म्हणून पण खूप छान होता, पण तो चित्रपटासाठी, म्हणजे चित्रपट पुढे नेण्यासाठी त्याचा काही उपयोग नव्हता.
अच्छा. अच्छा.
तर मी त्याला समजावून सांगितलं की एक सीन शूट करतो आपण, त्याच्यात अख्खा दिवस घालवतो, त्या दिवसाची सगळ्या कलाकारांची मेहनत, त्याचे पैसे, आणि एडिटर टेबलवर बसल्या बसल्या नाही नाही आहे असं म्हणून टपकन कापून टाकतो, त्या मेहनतीवर पाणी पडतं. तर कागदावरच आपण विचार केला पाहिजे की हे ठेवायचं का नाही. त्याला पटलं असावं नंतर.
हो, नाही नाही, अगेन मी तेच म्हटलं, त्यांचा अनुभव इतका आहे,
<laughs>
हां.
जरी त्यांनी हा सिनेमा ते लेखक नसले तरी त्यांचा अनुभव इतका आहे, ते इतक्या वेळेला एडिट टेबलवर बसले, त्यांनी इतके सिनेमे केलेत अभिनेता म्हणून, दिग्दर्शक म्हणून, की त्यांना करेक्ट माहिती आहे की हे हवं हे नको आहे. त्यामुळे आणि शेवटी सिनेमा हे दिग्दर्शकाचंच माध्यम आहे, लेखक किती महत्त्वाचा असला तरी, त्यामुळे त्याच्या एकाच्याच विजनने आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. सो मी त्यांना कधीच नाही म्हटलं नाही की हे नको आहे, तर मी हट्ट नाही केला.
वा. पण आज हां, हां, बोल.
नाही नाही, मी हट्ट नाही केला फार फार.
हट्ट नाही केला पहिल्यांदा.
मी हो, मी खूप हट्टी आहे, पण यांच्यासमोर माझे हट्ट चालले नाही.
चालत नाही. मला वाटतं प्रसाद दादा समोर कोणाचेच हट्ट चालत नसावेत ना.
नाही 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 नाही, असं काही नाही, असं काही नाही, खरंच काही नाही. पण म्हणजे तो मला सुद्धा,
पण तू इतक्या छान ह्याने समजून सांगतोस की समोरच्याला वाटतं की आपण चुकीचा हट्ट करतोय माझ्यामध्ये.
हां बरोबर आहे, म्हणजे मला तो इंडिव्हिज्युअल सीन म्हणून मला पण तो आवडला होता खूप, पण त्यांनी फिल्म पुढे जाण्यात काही सहभाग नव्हता त्या सीनचा. एक इंडिव्हिज्युअल सीन म्हणून, परफॉर्मन्स म्हणून तो होता मस्त, पण आणि मला दिसत होतं की नंतर शूट झाल्यानंतर हा सीन काढला जाणार आहे. आणि आता काय आहे की निर्मात्याची पण भूमिका असल्यामुळे तो खर्च अनावश्यक आहे, तो टाळला पाहिजे. सो मी त्याला ते कन्व्हिन्स केलं.
एक शेवटचं, हा.
लिहिताना लिहिताना एक माणूस समोर लागतो. तो खरं तर 24 तास माझ्यासोबत नव्हता, पण एक माणूस असा होता की मी ते 10 दिवसानंतर ऐकल्यानंतर करेक्ट सांगणारा, करेक्ट बाउन्सिंग बोर्ड होता माझ्यासमोर की हे नको, हे हवं. त्यामुळे मला ना तिसऱ्या व्यक्तीची गरज नाही पडली आणि मला विश्वास ठेवणं भाग होतं त्यांच्यावर.
अजय, एक शेवटचं की छोटासा रोल पण केलायस त्या ह्याच्यामध्ये, मग ती स्वतः लिहिला होतास आधी स्वतःसाठी की दादामुळे इन झालास?
मला खरंच डोक्यात नव्हतं असं की हा रोल मी करेन वगैरे, माझ्या मनातच नव्हतं असं कधीच. ते मंजूताई आणि प्रसाद सरांनी काहीतरी त्यांनीच ठरवलं होतं आणि त्यांनी मला असं दाखवलं की <laughs> आम्हाला कसं आत्ता सुचलंय, <laughs> हे खूप इम्प्रॉम्प्टू आहे की अरे तू का नाही करत हा रोल, पण त्यांनी आधीच ठरवलं होतं.
हे असं झालं.
अगं कारण आम्ही त्याचं नाटक बघितलं आणि तो इतकं अफाट काम करतो त्या नाटकात, तर आम्ही म्हटलं की अरे रायटर तर आहे आपल्याकडे, पण आपल्याकडे एक ॲक्टर आहे, त्याला वेस्ट का करायचं, मग आपण त्याला विचारूया या रोलसाठी. आणि तो खूप छोटा रोल आहे पण तो प्रचंड इंटरेस्टिंग रोल आहे. तुला पिक्चर बघितल्यानंतर कळेल.
हा, आता मी खरंच 18 तारखेची वाट बघते कधी एकदा चित्रपट बघायला मिळतोय. मगासपर्यंत मी सगळ्यांना विचारते की कोणाबरोबर अडकायला आवडेल, कोणाबरोबर अडकायला आवडेल, पण मी तुम्हाला परत एकदा सांगेन की तुम्ही दोघं एकत्र पुन्हा एकदा अडका. त्यामुळे पंचशीलचा दुसरा चित्रपट, कदाचित तिसरा चित्रपट आम्हाला बघायला मिळेल.
<laughs> 100% नक्की नक्की. कदाचित तुला पंचशीलच्या पुढच्या चित्रपटाची घोषणा 18 एप्रिललाच कदाचित ऐकायला मिळेल.
क्या बात. ओके, वाट बघतोय.
Yes.
Thank you, thank you so much.